नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. पोस्ट ऑफिस भरती 2025 याच्यामध्ये 21,413 जागा निघालेल्या आहे. ही मेगा भरती आहे मित्रांनो. फक्त तुम्हाला 10वी पास असणे आवश्यक आहे. कोणतीही परीक्षा न देता तुमचं येथे सिलेक्शन होणार आहे मित्रांनो. हे फॉर्म ऑनलाईनरित्या कसे भरायचे आणि यासाठी लागणारे कोणते कागदपत्रे आहेत, मी सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओज अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील मित्रांनो. अशा प्रकारे याचे नोटिफिकेशन आलेलं आहे मित्रांनो. ग्रामीण डाक सेवक याची ॲक्टिव्हिटी पहा काय असणार आहे. Registration date and submission of online application. तर ऑनलाईन प्रक्रिया करण्यासाठी 10/2/2025 ते 3/3/2025, जवळपास तुम्हाला एक महिन्याचा कालावधी येथे आहे अर्ज सबमिशन करण्यासाठी. त्यानंतर तुम्हाला या फॉर्ममध्ये काही करेक्शन किंवा चुका दुरुस्ती करायची असेल तर ती तारीख असणार आहे 6/3/2025 ते 8/3/2025. जवळपास तुम्हाला 2 दिवसाचा कालावधी येथे देण्यात आलेला आहे मित्रांनो. तर या ग्रामीण डाक सेवकमध्ये 3 प्रकारचे पद निघालेले आहेत. ब्रँच पोस्ट मास्टर असेल, असिस्टंट ब्रँच पोस्ट मास्टर, त्यानंतर तिसरं आहे डाकसेवक. अशा प्रकारचे 3 येथे भरती निघालेले आहेत. वय वर्षे हे कमीत कमी 18 वर्षे असणे आवश्यक आहे. जास्तीत जास्त हे 40 वर्षे असणे आवश्यक आहे. तेच व्यक्ती या पोस्ट ऑफिसमध्ये अप्लाय करू शकणार आहात. तर कॅटेगरी वाईजनुसार बघा, इथे वर्षांची सवलत दिलेली आहे. शेड्यूल कास्ट म्हणजे SC ST जे असेल त्यांना 5 वर्षाची सवलत दिलेली आहे. अदर बॅकवर्ड क्लास म्हणजेच OBC यांच्यासाठी 3 वर्षाचं सवलत दिलेली आहे. त्यानंतर इकॉनॉमिकल वीकर सेक्शन म्हणजे EWS यांच्यासाठी कोणतीही वर्षाची सवलत दिलेली नाही. त्यानंतर पर्सन विथ डिसेबिलिटी म्हणजे हँडिकॅप्ड अपंगत्व जे आहे त्यांच्यासाठी 10 वर्षाची सवलत दिलेली आहे. त्याच्यानंतर PWSC म्हणजे OBCमध्ये अपंगत्व असेल तर त्यांना 13 वर्षे दिलेली आहे. SC ST याच्यामध्ये अपंगत्व असेल तर त्यांना 15 वर्ष येथे सवलत देण्यात आलेली आहे. ऑनलाईनरित्या फॉर्म कशा तऱ्हेने भरायचे ते फॉर्म भरून मी तुम्हाला दाखवणार आहे. India Post GDS online.go.in या ऑफिशियली वेबसाईट पेजवरती आल्यानंतर येथे तुम्ही पाहू शकता GDS online engagement schedule जानेवारी 2025 याच्यामध्ये जागा असणार आहे 21,413. तर ॲप्लिकेशनची सबमिशन डेट असणार आहे 10/2/2025, लास्ट डेट असणार आहे 3/3/2025. तर येथे काही स्टेप आहे ते तुम्हाला पूर्ण करायचं आहे. फॉर्म सोपा आहे मित्रांनो, व्हिडिओ न पळवता व्यवस्थितरित्या पाहून घ्या. तुम्ही मोबाईलवरून देखील हे पूर्ण फॉर्म भरू शकता. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे, तिथून डायरेक्ट तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. तर येथे आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला राज्यवाईज येथे जागा बघायची आहे. त्यासाठी मी येथे महाराष्ट्रावरती क्लिक करतो.
महाराष्ट्रावरती क्लिक केल्यानंतर सिलेक्ट डिव्हिजन येथे आहे. तुम्हाला ज्या डिव्हिजनमध्ये जागा पाहायची आहे किंवा तुम्हाला नोकरी करायचं आहे ते तुम्ही इथून डिव्हिजन निवडून घ्या. डिव्हिजन निवडून घेतल्यानंतर व्ह्यू पोस्ट याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तुमच्या डिव्हिजनमध्ये कोणत्या ठिकाणी किती जागा आहे ते ते व्यवस्थितरित्या असं दाखवलेलं आहे. तुम्ही हे सगळे जागा एकदा पाहून घ्या. तुम्हाला हे पुढे सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर पुन्हा मागच्या पेजवरती आल्यानंतर पहिला जो स्टेप आहे रजिस्ट्रेशन, याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर रजिस्ट्रेशन याच्यावरती क्लिक करा. आधी तुम्हाला रजिस्ट्रेशन येथे करून घ्यायचं आहे मित्रांनो. तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकून घेतल्यानंतर व्हॅलिडेट मोबाईल नंबर याच्यावरती क्लिक करा. केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबर ते OTP येईल, तो OTP number येथे टाकून सबमिट करा. त्याच्यानंतर तुमची ईमेल ID येथे टाका. ईमेल ID टाकल्यानंतर व्हॅलिडेट ईमेल याच्यावरती क्लिक करा. तुमच्या ईमेलवरती OTP येईल, तो OTP टाकून तुम्ही सबमिट करा. त्याच्यानंतर applicant name as per secondary school pass certificate, तुमचं पूर्ण नाव 10वीच्या मार्कशीटवरती जसं आहे तसं व्यवस्थितरित्या येथे लिहून घ्यायचं आहे, न मिस्टेक करता. त्याच्यानंतर तुमच्या वडिलांचे नाव किंवा आईचे नाव जसे तुमच्या 10वीच्या मार्कशीटवरती आहे त्याचप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी देखील लिहून घ्यायचं आहे. तुमची डेट ऑफ बर्थ देखील, जन्मतारीख या ठिकाणी लिहून घ्या. जेंडर या ठिकाणी लिहून घ्या. महिला, स्त्री, पुरुष जे असतील ते इथे लिहून घ्या. त्याच्यानंतर कम्युनिटी, तुमची जी कास्ट आहे ते कास्ट येथून निवडून घ्या मित्रांनो. तुम्ही ज्याही कास्टमध्ये भरणार आहात, UR म्हणजे other, EWS, OBC, SC, ST ज्या कास्टमध्ये आहात त्यातून तुम्ही निवडून घ्या. जर VJNT असेल तर OBC याच्यामधून सिलेक्ट करा. त्यानंतर circle in which secondary school pass, तर तुम्ही कोणत्या राज्यातून पास झालेला आहात ते राज्य इथून निवडून घ्यायचं आहे. महाराष्ट्र असे निवडून घ्या. त्याच्यानंतर इयर ऑफ पासिंग सेकंडरी, तुम्ही कोणत्या सालामध्ये 10वी पास केलेला आहात ते इथून साल लिहून घ्या. त्याच्यानंतर enter the text shown below, हे दिलेला जो बारकोड आहे तो बारकोड या ठिकाणी लिहून घेऊन तुम्हाला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. ही संपूर्ण माहिती लिहून घेतल्यानंतर पुढचं स्टेप असणार आहे please continue filling your details below. Aadhaar number या ठिकाणी टाकून घ्या. त्यानंतर are you person with disability, जर अपंग व्यक्ती असेल तर तुम्ही येथे येस करा आणि अपंगाचे जे माहिती आहे ते व्यवस्थितरित्या लिहून घ्या. जर अपंग नसेल तर नो या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर खालच्या साईडला तुम्ही पाहू शकता language student in secondary school, language study in secondary school म्हणजे तुमच्या 10वीमध्ये अभ्यासक्रमामध्ये कोणती लँग्वेज होती, तर येथं आपलं होती मराठी, तर येथून मराठी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इथे मी मराठी सिलेक्ट केलेलं आहे. मराठी सिलेक्ट करून तुम्ही ओके येथे क्लिक करा. त्यानंतर विदर एम्प्लॉई, जर तुम्ही याच्या आधी सर्व्हिसला असाल तर येस करा. येस केल्यानंतर तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करायचा आहे. जर नसेल तर तुम्ही येथे नो करून घ्या मित्रांनो. त्यानंतर खालच्या साईडला तुम्ही पाहू शकता तुमचे येथे फोटो अपलोड करायचा आहे. जे फोटोची साईज असणार आहे 50 KB. तुम्ही चूज फाईलवरती क्लिक करा. जे तिथून फोटो ठेवला आहे तिथून सिलेक्ट करून घ्या. फोटो सिलेक्ट करून घ्या. फोटो सिलेक्ट करून घेतल्यानंतर खालच्या साईडला 15 नंबरला आहे तुमची सिग्नेचर म्हणजे सही तुमची अपलोड करायची आहे. साईनची साईज ही 20 KB असायला हवे ते. तर अशा तऱ्हेने फोटो आणि साईन मी येथे अपलोड करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करा. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही भरलेली माहिती सगळी इथे व्यवस्थित असणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे एक डिक्लेरेशन आहे, डिक्लेरेशन बॉक्सवरती टिकमार्क करा. टिकमार्क केल्यानंतर तुम्ही भरलेली माहिती एकदा व्यवस्थितरित्या संपूर्ण बरोबर आहे का एकदा तपासून पहा. त्यानंतर तुम्ही सबमिट या बटनावरती क्लिक करा. अशा प्रकारे लोडिंग होईल आणि तुम्ही पुढच्या स्टेजला जाणार आहात मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये सक्सेसफुली अप्लाय केलेला आहात. तर तुम्हाला असा एक कन्फर्मेशन SMS येईल. त्या SMSमध्ये तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दिलेला असणार आहे. तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही लिहून ठेवा किंवा याचा एक स्क्रीनशॉट काढून तुमच्याकडे जवळ ठेवा, तुम्हाला याचा उपयोग पुढे होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही कंटिन्यू टू अप्लाय याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर पुढच्या स्टेपला तुमचं फॉर्म येथे जाईल मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही रजिस्ट्रेशन केला, डिटेल्स पूर्ण माहिती भरलेली आहात. त्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला येथे भरायचा आहे. तर रजिस्ट्रेशन नंबर तुमचा जो असेल दाखवलेला असेल. त्यानंतर सर्कल अप्लाइंग फॉर, तर तुम्ही कोणत्या राज्यासाठी करणार आहात, तर महाराष्ट्र येथे आपण सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर तुम्ही येथे सबमिट या बटनावरती क्लिक करा. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत OTP येईल, ते ओके करून घ्या मित्रांनो. जो OTP आलेला आहे तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. इंटर OTPच्या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर असेल, सर्कल अप्लाय तुम्ही केलेला आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती OTP आलेला आहे, तो OTP या ठिकाणी टाकून घ्या. OTP या ठिकाणी टाकून घेतल्यानंतर दिलेला हा कॅप्चा जो कोड आहे या ठिकाणी कॅप्चा कोड टाका. त्याच्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करा. तुमचं जे ॲड्रेस आहे ते ॲड्रेस तुम्हाला आता या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे मित्रांनो. व्यवस्थितरित्या तुमचा आधार कार्डावरती जसा ॲड्रेस आहे ते ॲड्रेस या ठिकाणी टाकून घ्या. हे सगळं टाकलेलं ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस जर सगळं व्यवस्थित एकच असेल तर तुम्ही सेम अ कम्युनिकेशन ॲड्रेस याच्यावरती टिक मार्क करू शकता. जर वेगवेगळा ॲड्रेस असेल तर तुम्ही वेगवेगळं टाकू शकता. क्वालिफिकेशन डिटेल्स म्हणजे तुमचं 10वीचं विवरण या ठिकाणी द्यायचं आहे. नंतर सिलेक्ट बोर्ड, तुमचं बोर्ड येथे सिलेक्ट करायचं आहे. तुमची 10वीची बोर्ड परीक्षा ही किती मार्काची होती त्यानुसार तुम्ही येथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही खालच्या साईडला बघू शकता सिलेक्ट रिझल्ट टाईप, तर तुमचं रिझल्ट कोणत्या टाईपचं होतं मार्क्समध्ये, तर याच्या ठिकाणी तुम्ही मार्क्स सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला कोणत्या सब्जेक्ट म्हणजे कोणत्या विषयामध्ये किती मार्क्स मिळाले त्या या ठिकाणी तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. CGPA score जे आहे येथे काय टाकायची आवश्यकता नाही. सेव्ह अँड कंटिन्यू याच्यावरती क्लिक करून घ्या. त्यानंतर choose your preference here, circle applying for Maharashtra केलेला आहे. सिलेक्ट डिव्हिजन अप्लाइंग फॉर, कोणत्या जिल्ह्यातील वॅकन्सीसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे ते तुम्ही येथे निवडून घ्यायचं आहे.
डिव्हिजन निवडून घेतल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी प्रिफरन्स द्यायचा आहे, म्हणजे कोणत्या गावाचं नाव लिहिणार आहात, 2 नंबरला कोणतं तुम्हाला जवळ असणार आहे, 3 नंबरला कोणतं जवळ असणार आहे, अशा प्रकारचे तुम्हाला या ठिकाणी 10 ऑप्शन दिलेले आहेत. त्याच्यानंतर 2 नंबर याच्यावरती क्लिक केल्यानंतर पुढे आणखीही असे ऑप्शन देण्यात आले आहे. असे टोटल तुम्ही डिव्हिजननुसार जर क्लिक केला तर तुमच्या येथे कोणत्या तालुक्यामध्ये किती जागा आहेत येथे व्यवस्थितरित्या सगळं दाखवेल मित्रांनो. तर येथून तुम्ही पोस्ट ऑफिससाठी किती नंबर येथे देणार आहात ते तुम्ही येथून सिलेक्ट करून घ्या. 3 मी असं टाकलं, त्यानंतर या ठिकाणी 1 टाका, जसं तुम्हाला सोयीस्कर वाटेल त्या ठिकाणी तुम्ही येथे नंबर टाकून घ्या. 10 टाकू शकता, जास्तीत जास्त 17 पण टाकू शकता तुमच्या मनानुसार. जागा सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे डिक्लेरेशन इथे द्यायचं आहे. या बॉक्समध्ये एक टिकमार्क करा. टिकमार्क केल्यानंतर खालच्या साईडला स्क्रोल करा मित्रांनो. स्क्रोल केल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या बटनावरती क्लिक करा. या बटनावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा ओके करा, पुन्हा ओके करा मित्रांनो. अशा प्रकारे तुमचं इंडियन पोस्टमध्ये व्यवस्थितरित्या ॲप्लिकेशन हे यशस्वी झालेलं आहे. मेक पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करा मित्रांनो. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही UPI याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर पे बाय आणि UPI app याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे गुगल पे, फोनपे जे काही असेल ते येथे दाखवेल. त्यानंतर तुम्हाला जे ॲप्लिकेशनमधून पे करायचं आहे तेथून तुम्ही पे करू शकता. कन्फर्मेशन SMS येईल, ॲप्लिकेशन सबमिट सक्सेसफुली असं पॉपअप SMS देखील येईल मित्रांनो तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला हे फॉर्म डाउनलोड करण्यासाठी खालच्या साईडला या, सर्वात खालच्या साईडला आल्यानंतर प्रिंट ए ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथून प्रिंट देखील देऊ शकता किंवा ह्या 3 रेषावरती क्लिक करून सेव्ह ॲज PDF देखील डाउनलोड करून तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा. काही दिवसांना रिझल्ट लागेल. रिझल्ट लागले तर त्याचा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ या चॅनलवरती भेटून जाईल मित्रांनो. असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी बनवलेला होता तुमच्यासाठी. इतरही तुम्ही मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा, आवडला तर लाईक करा, काही प्रॉब्लेम असेल तर देखील कमेंट करून नक्की सांगा. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.